नमस्कार, मी Dr Manjiri Valsangkar, director, Bhide hospital test tube baby centre, Navi Peth, Pune. आज आपण बघतोय की ओव्हम पिकअप म्हणजे स्त्री बीज किंवा अंड काढण्याची टेस्टट्यूबबेबी मधली जी शस्त्रक्रिया असते त्यानंतर पुढचे 2 दिवस पेशंटनी काय अपेक्षा केली पाहिजे. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे ओव्हम पिकअप ही सर्जरी भूल देऊन केली जाते, पूर्ण भूल द्यावी लागते. एक दिवस पेशंटला सकाळी ऍडमिट करून संध्याकाळी डिस्चार्ज केलं जातं आणि भुलीखाली ही तयार केलेली जी स्त्री बीज आहेत ही योनी मार्गातनं पेनलेस, स्टिचलेस आणि ब्लडलेस असा रक्तस्राव न होणाऱ्या शस्त्रक्रियेद्वारे केले जातं. आता ज्या वेळेला आपण ओव्हम पिकअप करतो तर पेशंटला भुलीमुळे दुखत नाही, परंतु साधारण पुढचे 2 दिवस ओटीपटामध्ये नॉर्मली जसं पाळी येणार असते आपल्याला त्यावेळेला जडत्व जाणवतं, ते जडत्व ओव्हम पिकअप नंतर नॉर्मल आहे. फारसं पोटात दुखत नाही आणि पेनकिलर हे आपण दिलेले असतात 5 दिवसासाठी, त्यामुळे पेन हा फॅक्टर शक्यतोवर जास्त करून पेशंटमध्ये नसतो. दुसरी गोष्ट म्हणजे लघवीला थोडं नेहमीपेक्षा जास्त लवकर लवकर जाण्याची शक्यता असू शकते, कारण स्त्रियांमध्ये योनी मार्ग आणि लघवीची जागा हे अत्यंत जवळ असतात, त्यामुळे काही पेशंटला पुढचे 2 दिवस हे सारखं सारखं लघवीला जावंसं वाटतं, पण तितकीशी लघवी होईलच असं नाही आणि हे अत्यंत नॉर्मल आहे. तिसरी आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट जी 99% पेशंट्समध्ये जाणवते ते म्हणजे संडासला खडा होणं. आता हे महत्वाचं आहे की तुम्हाला हे माहिती असणं गरजेचं आहे, त्यामुळे आपण ओव्हम पिकअप नंतर 5 दिवस संडास मऊ पडण्यासाठी जे औषध असतं ते ऑलरेडी दिलेलं असतं, पण पाणी भरपूर पिण्याची गरज आहे, हिरव्या पालेभाज्या, केळं, दूध, तूप असे घरगुती उपाय सुद्धा तुम्ही करू शकता. ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कुठल्याही प्रकारचा जर त्रास होत असेल डॉक्टरांना ताबडतोब जाऊन दाखवणं गरजेचं आहे, कारण ह्या 3 गोष्टी नॉर्मल आहेत, पण ह्याच्या व्यतिरिक्त समजा खूप ब्लिडिंग होत असेल किंवा वेदना जास्त होत असतील तर तुम्हाला तुमच्या डॉक्टरांना जाऊन दाखवणं हे अपरिहार्य आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर ओव्हम पिकअप नंतर तुम्ही एक दिवस सोडून दुसऱ्या दिवशी अगदी व्यवस्थितशीर कामाला जाण्यासाठी तयार असता आणि बाकी इतर कुठल्या वेदना होत नाही आणि काळजी करण्याचं कारण तसं नाहीये. धन्यवाद.